मंगेश साबळेबद्दल काय वाटतं बिलकुल मंगेश साबळे मंगेश साबळेबद्दल आमचं दुमत नाही आहे पण आता स्वतः जरंगे पाटलांनी पार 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 सांगून दिलेलं आहे जरंगे पाटलांनी स्वतः काय सांगितलं की बाबा लोकसभेला मला घेणं नाही हा जरी उभा वरायला मी त्याच्या पाठीशीने मला घेणं देणं नाही तू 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 तुझं बघत राहा विधानसभेला पाहू काय करायचंय ते असं जरांगे पाटलांनी म्हणलं मग जरांगे पाटला आम्ही जरांगे पाटला सोबत परत अजून एक काका आपल्या सोबत आहेत त्यांची प्रतिक्रिया सुद्धा आपण जाणून घेऊया काका यावेळेस जालन्याचं जे इलेक्शन आहे ते रंगतदार व्हायच्या ठिकाणी दिसत आहे एक चांगली लढत या ठिकाणी बघायला मिळू शकते तुम्हाला काय वाटतं जालनेकरांच्या मनातील खासदार कोण आहेत जालन्यात सध्या कोणाची हवा पाहायला मिळते जालना जिल्ह्यामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये एकच आहे खासदार राव दानवे कारण की खासदार रावसाहेब पटेल दानवेशिवाय आम्हाला पर्याय बी नाही इकडं आणि दानवे साहेबांना जो हा जो विकास केलेला आहे हे रोड बघा किंवा प्रत्येक क्षेत्रासाठी जे गरीब दुबळ्यासाठी असन किंवा ग गोदाम असन म्हणजे जेवी अन्न पुन्हा खास आजी माजी सैनिकासाठी असन प्रत्येकासाठी त्यांचं कार्य आहे मग आध्यात्मिक क्षेत्र असो व्यावसायिक असो व्यावहारिक असो म्हणजे विकासाचा महामेरू म्हणलं तर आमच्या जालना जिल्ह्यामध्ये केंद्रीय रावसाहेब पटेल दानवे दादा आणि असं आलंच पाहिजेत कारण की ते प्रत्येक गावातल्या खेड्यागावामध्ये प्रत्येकासोबत त्यांची नाळ जुळलेली ऐकाय त्या गावात तर खेड्यागाव जर कार्यक्रम नाव घेऊन सांगतात जसे पन्नास प्रत्येकामध्ये पन्नास माणसाचे नाव ते सहज सांगतात बाबा आता हा माणूस आमचा आता आता इथं त्यांचं नव्वी पण त्यांच्या गावात मध्ये गेलं की नाही ते प्रत्येकाचं नाव घेणार बाबा कोण कुठला पदाधिकारी कोण काय करतो असे म्हणजे केंद्रीय मंत्री जाणवसाहेब असे कल्याण काळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं बिलकुल कल्याण काळे असे आमच्या इकडे कोणाचे ओळखीचे नाही आणि मांगं ते दोन हजार नऊ राहिले होते ताव पडले तर त्याच्यानंतर ते पुन्हा इकडे कुठं आलेच नाही कोणाच्या सुखात नाही दुखात नाही पायाला नाही भेटेलं नाही आणि आमचे दानवे साहेब असे ना की इकडं म्हणजे कोणाची राख असो मऊत असो लग्न असो नाव ठेवणं असो तर त्यामध्ये समजे दानवे परिवार पूर्ण त्यांची ताई असेल त्यांचा मुलगा असेल आमदार साहेब म्हणजे कोणाच्या बी सुखात प्रत्येक कामामध्ये लग्नामध्ये काही कोणाच्या आडी अडचणी असल्यावर कुठं फारकतीचं काम असेल कोणाचं जोडाचं काम असेल म्हणजे प्रत्येक काना कामामध्ये रावसाहेब पाटील दानवे दादा आणि त्यांचा परिवार उभारात जालन्यात अशी कोणती कामं झाली आणि कोणती व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला आता मला तरी वाटतं की जे कामं म्हणजे आता नंबर एक तर म्हणजे हे रोड आहे आपले पांदगी रोड असं आणि हे रोड असतील किंवा कॉलेज असतील रुंदीकरण खोलीकरण आमच्या शेतामध्ये पहिल्या ना आम्ही दोन दोन आम एकर बागत येत नव्हती आमचं नऊ एकर जमीन आहे पण दोन एकर बागत येत नव्हती पण जेव्हा तर रुंदीकरण खोलीकरण केलं तर आता आम्ही पाच पाच सात सात एकर बागायती सहजपणे त्यामध्ये घेऊ विकासच आहे आणि आता ज्या आमच्या गावामध्ये कामगाराच्या ज्या पेट्या आला तिथे तर त्या समजा एवढा फायदा म्हणजे ते पा पा काय म्हणते त्याला ते पाच लाख रुपये ते इन्शुरन्स हे काही झालं तर त्यासाठी पुन्हा आता निराधार विधवा श्रवणबाळ यांचे पगार एवढं गरीब दुबळ्यासाठी एवढा फायदा झालेला आहे बाकी समजा दोन दोन हजार रुपये ते हे यायलाच लागले की प्रत्येक घरामध्ये दोन दोन तीन तंजर आहे माणसं तर प्रत्येक मै तीन महिन्याला जर समजायचं कधी बारा हजार रुपये राहिले बारा बारा बारा, बारा चेती, दोन चोवीस बारा एक छत्तीस म्हणजे छत्तीस छत्तीस हजार रुपये एका महिन्याला दोन महिन्याला त्याच्या घरामध्ये उरले दोन दोन तीन तीन माणसाचे असे अनेक अनेक उदाहरण सांगतात मला का एवढे उदाहरणं सांगण्यासारखे दादाविषयी दानवी सहाविषयी यांची बिलकुल हेच नाही त्यामुळे तुम्हाला यावेळेस फिक्स राऊसाहेब पाटील फिक्स शंभर टक्के आमच्या गाव म्हणजे गावागाव मध्ये आता गरीब माणूस बसलेला आहे प्रत्येकाच्या मनामध्ये एकच आहे आता लोक फिरतात कोणी इथे काळेचे माणसे फिरतात की कोणी साबळे म्हणतात बिलकुल काही नाही लोकांना तेवढ्या पुरतं कोणी बाटले बुटले तेवढे पुरतं जातात शंभर टक्के दानवे साहेब हे मनामध्ये प्रत्येकाचे फिक्स झालेले मंगे बद्दल काय वाटतं बिलकुल मंगेश साबळे मंगे बद्दल आमचं दुमत नाही पण आता स्व स्वतः जरंगे पाटलांनी सांगून दिलेलं आहे जरंगे पाटलांनी स्वतः काय सांगितलं की बाबा लोकसभेला मला घेणं देणं नाही हा जरी जरीवरायला मी त्याच्या पार्टीशीने मला घेणं देणं नाही तू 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 तुझं तु, तु बघत राहा विधानसभेला पाहू काय आहे ते असं जरंगे पाटलांनी म्हणलं मग झरांगे पाटला आम्ही जयरंगे पाटलासोबत आहे आम्ही जरी असतो आमच्या जरंगे पाटील सोबत कोण आरक्षणासाठी आम्ही झरंग पाटलासोबत सोबत आहे पार्थी म्हणतो आम्ही दामी साहेबांसोबत आहे आणि ज्यावेळेस आरक्षणाचा मुद्दा येईल त्यावेळेस आम्ही जरंगे पाटलाला सहकार्य करू कारण की तो विषय आपला मराठी समाजाचा धर्माचा विषय आहे मग जर जरांगी पाटलांनी आगामी काळात जर विधानसभेला उमेदवार दिले तर तुम्ही जरांगी पाटलांसोबत राहाल का शंभर जर आरक्षण आमचा आरक्षणाचा जर मुद्दा तोपर्यंत क्लिअर नाही झाला त्यावेळेस आम्ही विधानसभेला जयरंग्या पाटला आम्ही सह करू त्यावेळेस शंभर टक्के सहकार टक्के सहकार्य करू त्यावेळेस पण आरक्षण पण ज्यांनी जर जो भारतीय जनता पार्ट पार्ट पार्टी आता सगळे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि बाकी जे राहिले ते जेव्हा तुझं आरक्षण मिळालं तर मग विशेष नाही मग जयरंग्या पाटीलच उभे राहत नाही त्यांनी पहिले सांगितलेलं की बाबा मला उभं राहायचं नाही आहे जर ज्या जी पार्टी मला आरक्षण देईन त्या पार्टीला मी डोक्यावर घेईन आणि शंभर टक्के भारतीय जनता पार्टीने आता दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि पुढसभे भारतीय जनता पार्टी शंभर टक्के डेफिनेटली देणार आहे हां विशेष नाही परंतु अजून मराठ्यांना ज्या प्रकारचं आरक्षण मिळालं पाहिजे त्या पद्धतीचं आरक्षण अजून मिळालेलं नाही असं जरंगे पाटलांचं म्हणणं आहे त्यासाठी त्यांची जी लढाई अजून ती सुरू आहे आगामी काळात जर हे आरक्षण मिळालं नाही तर ते विधानसभेचा विचार करू शकतात असं बोललं जात आहे तर मग मराठा आरक्षणासाठी त्यांनी एवढं काही केलं आहे मग जर त्यांनी मरा आगामी काळात विधानसभेला उमेदवार दिला तर तुम्ही त्या ताकदीनं ज्या ताकदीनं त्यांनी मराठा आरक्षणासाठी या ठिकाणी लढा दिला त्या ताकदीनं तुम्ही त्यांच्या पाठीमागे उभं राह आम्ही त्यांच्या पाठीमागे उभं राहू पण आम्ही त्यावेळेस काय करू आम्ही भारतीय जनता पार्टीला आमचे जे नेते त्यांना प्रवृत्त करू की काही झालं तर चालेल हे आरक्षण दिलंच पाहिजे आणि द्यावं लागणार आहे आम्ही त्यावेळेस स्वतः धरणे धरू कारण आम्ही एवढी पूर्ण त्यावेळेला आम्ही धरणे धरून सांगू दादांना आमदार साहेबांना बी आणि खासदार साहेबांना बी की दादा आरक्षणाचा मुद्दा सोलव्ह करा आणि केलाच पाहिजेत कारण की आपला समाजाचा विषय आणि त्यांनी बी हो म्हटलं शंभर टक्के करू आपण विधानसभेला शंभर टक्के राहिलेलं काम करू आणि पहिले बी पाना साहेब पहिलं ज्यावेळेस फडणवीसांनी आरक्षण दिलं होतं त्यावेळेस आरक्षण दिलं ज्यावेळेस सरकार आपली जर पडली नसती तर त्यावेळेस शंभर टक्के आरक्षण लागू झालं असतं मग सरकार पडली या लोकांनी उद्धव ठाकरे साहेबांनी किंवा त्यावेळेस शरद पवार साहेबांनी ते लावून धरलं जर लावून धरलं असतं तर शंभर टक्के आरक्षण त्यावेळेस गॅप झालं नसतं या लोकांनी लावून धरलं नाही या लोकांच्या मनात काय होतं काय पता नाही मग हे सत्यत नसल्यामुळे यांची काही त्यावेळेस पावर नव्हती पण आता पुढे शंभर टक्के आता भारतीय जनता पार्टी आता निवडून येणारच आहे आणि विधानसभेला निवडून येईन आणि त्याच्यामुळे आरक्षणाचा मुद्दाच राहणार नाही आरक्षण शंभर टक्के डिपोन इथले क्लिअर होईल मराठा भेटणार म्हणजे भेटणार आरक्षण असं तुम्हाला वाटतंय जालन्यातील तुमच्या मनाचा खासदार कोण आमच्या मनातला खासदार केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवी दादा